नमस्कार मित्र हो, MJ study platform या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत रक्षाबंधन या विषयावर फक्त 15 ओळींचा अतिशय सोपा आणि सुंदर निबंध. पहिली ओळ, रक्षाबंधन हा एक हिंदू उत्सवापैकी एक सण आहे. दुसरी ओळ, हा सण संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. तिसरी ओळ, हा सण दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला सर्वत्र उत्साहात साजरा केला जातो. चौथी ओळ, या सणाला नारळी पौर्णिमा असेही म्हणतात. पाचवी ओळ, या दिवशी बहीण आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर rakhi बांधते. सहावी ओळ, भावाला दीर्घायुष्य व सुख समृद्धी लाभो अशी प्रार्थना करते. रक्षाबंधन सणावर आठवलेली छोटीशी कविता. कुठल्याच नात्यात नसेल एवढी ओढ आहे, म्हणूनच बहीण भावाचे हे नाते खूप गोड आहे. आठवी ओळ, भाऊ या दिवशी बहिणीला भेटवस्तू देतो. माझा पण भाऊ मला या दिवशी काही ना काही भेटवस्तू देतो. नववी ओळ, या दिवशी खूप प्रकारचे पदार्थ आणि मिठाई तयार करतात. दहावी ओळ, रक्षाबंधन बहीण भावातील प्रेम वाढवते. या दिवशी फक्त बहीणच नव्हे तर बहिणीचे नाते असणाऱ्या इतर मुली देखील भावाला rakhi बांधत असतात. 11वी ओळ, या दिवशी लहान मोठे, पंतप्रधान, राष्ट्रपती याशिवाय अनेक प्रसिद्ध व्यक्तींच्या हातावर rakhi दिसते. 12. आधुनिक काळात भाऊ बहीण एकमेकांपासून दूर असल्यास बहिणी भावाला कुरिअरद्वारे देखील rakhi पाठवतात. निबंध लिहित असताना त्यामध्ये चारोळी नसेल तर त्या निबंधाला काय अर्थ? म्हणून आता आपण एक चारोळी लिहूया. बंध हा प्रेमाचा, नाव ज्याचे rakhi, बांधते भाऊराया आज तुझ्या हाती, औक्षिते प्रेमाने उजळुनी दीपज्योती, रक्षावे मज सदैव अशीच फुलावी प्रीती. 13वी ओळ, रक्षा म्हणजे रक्षण आणि बंधन म्हणजे धागा. राखीचा धागा हा नुसता सुताचा दोरा नसून तो एक शील, स्नेह सतत संयमी ठेवणारे बंधन आहे. 14वी ओळ, रक्षाबंधन हा सण बहीण भावामधील विश्वासाचे आणि नात्याचे बंध दृढ करणारा आहे. 15वी ओळ, रक्षाबंधन या सणामुळे कुटुंबात प्रेम, आपुलकी व एकोपा वाढतो. त्यामुळे हा सण मला खूप आवडतो. 16वी ओळ, या दिवशी घरोघरी गोड नारळी भात करण्याची प्रथा आहे. 17वी ओळ, रक्षाबंधन या सणाला स्नेहाचे प्रतीक देखील मानले जाते. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. अजून एकदा धन्यवाद आणि बाय बाय.